नमस्कार मंडळी. असं म्हणतात की थोडे वाचावे पण कृतीत आणावे. ते म्हणजे कसे? खूप समजून घ्यावे, ज्ञान संपादन करावे असा पुष्कळ लोकांचा हव्यास असतो आणि त्याच्याशिवाय त्यांना चैन पडत नाही. हे एक प्रकारचे व्यसनच आहे. अफू खाणाऱ्याला कैफ आल्याशिवाय चैन पडत नाही. थोडी अफू पचनी पडली की कैफ येत नाही, म्हणून तो आणखी अफू खातो. असे होता होता अधिकाधिक अफू पचनी पडत जाते आणि शेवटी इतकी अफू खाण्याची वेळ येते की त्यातच त्याचा अंत होतो. ज्ञान संपादनाचे असेच आहे. म्हणून थोडेच वाचून समजून घ्यावे आणि ते कृतीत आणावे, नाहीतर जन्मभर ज्ञान संपादण्यात वेळ जातो आणि कृती न झाल्या कारणाने पदरात काहीच पडत नाही. मनुष्याला पोटभर जेवायला पंचवीस तीस मिनिटे पुरेशी होतात, पण जेवलेल्या अन्नाचे पचन होण्यासाठी पाच सहा तास जाऊ द्यावे लागतात. मनुष्य एकसारखा जर खातच राहिला तर त्याला अजीर्ण होऊन त्याची तब्येतसुद्धा बिघडू शकते आणि त्यातच त्याचा अंत होईल. म्हणून नुसते वाचतच बसू नका, थोडेच वाचावे पण ते कृतीत आणण्याचा प्रयत्न करावा. म्हणून वरती म्हटलं आहे की थोडेच वाचावे पण कृतीत आणावे. नुसत्या वाचनाने किंवा विषय समजावून घेण्याने प्रगती होत नसून ते कृतीत आणण्याने प्रगती होते. म्हणून केवळ समजावून घेण्यापेक्षा ते कृतीत आणण्यावर जास्त भर असावा. आपले आकुंचित मन विशाल करणे, आपण स्वार्थी आहोत हे निस्वार्थी बनवणे, हेच खऱ्या वेदांताचे मर्म आहे. नुसत्या विचाराने तत्त्वज्ञान निश्चित होणार नाही, त्यासाठी साधना करायलाच पाहिजे. जग सुधारायच्या नादी लागू नका, आपण तेच करतो. स्वतःला सुधारा फक्त, की त्या मनाने जग आपोआपच सुधरेल. आपण सुधारलो नाही तर जगाचे काही सांगता येत नाही. वस्तू ही सुखाचे साधन असून आपण भ्रमाने तिला सुख सुखरूप मानतो आहे. याचा परिणाम असा होतो आहे की वस्तूच्या साहाय्याने सुख मिळवण्याचा प्रयत्न करण्याऐवजी आपण वस्तूच जास्त मिळवण्याच्या मागे लागलो आहे आणि शेवटी काय मग दुःखच पदरी पडते.
कर्माला सुरुवात करताना फळ मिळते की नाही म्हणून काळजी आणि दुःख होते. कर्म करीत असताना फळाकडे चित्त लागल्याने कर्माचे कष्ट होतात म्हणून पण दुःख होते. कर्म संपून फळ मिळाले नाही तरी पण दुःख होते आणि फळ मिळालेच तर त्यातून नवीन आशा उत्पन्न होऊन फळ मिळाल्याचा आनंद ती मारून टाकते म्हणून पण दुःख होते. म्हणजे सारांश असा आहे की सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फक्त दुःखच पदरात पडते. यासाठी फळाची अपेक्षा सोडून कर्म करू लागली की ते कर्म करीत असताना मनाला समाधान प्राप्त होते. म्हणून परमार्थाकडे रोकडा व्यवहार आहे, उधारीचा नाही, असे सर्व संतांचे सांगणे आहे. म्हणून म्हटले आहे की अधिक वाचू नका, जे काही थोडे वाचाल त्याचे मनन करा आणि ते कृतीत आणा. धन्यवाद.